वक्रतुंडा गरुड ध्वजा मोरेश्वरा सावधान. कमलापते यदुपते श्रीनारायण सावधान. वधूवर येती करा जोडून प्रथम करी तुझ प्रणाम. इष्ट देवता ग्रामदेवता गाती मंगल गान. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान. पुष्पमाला अर्पण केली चरणी या गजानना. हो हो गहीवरला मुका हुंडका भरून येतो भूर लडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर. कन्यादान हे परक्यासाठी, कन्यादान हे परक्यासाठी, ज्याचे त्याला देऊन हाती तुटेल आतडे, तुटेल आतडे, कणकलाटला डोळ्यात वाहे पूर लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर. निरोप द्यावा पाठवणीचा माहेराच्या आठवणीचा, संसाराचे संसाराचे गाणे गात सुनते मी सूर लाडकी लेक चालली दूर, लाडकी लेक चालली दूर. पुष्पमाला अर्पण केले चरणी या गजानना, हे शुभ मंगल आशीष द्यावे स्वामी या गजानना. सर्व पाहुणे आशिष द्यावो, मिळो तुम्हा सन्मान. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
भारत माता आपली माता, सुंदर इथली माती. राजा भीमक रुक्मिणी नयनी देखो चिंता करी ही कन्या सगुना वरांड्र पवरा कवनासी म्या देई रे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समान उमाने रुक्मा पुत्र वडिला तयासी उसने. भारत माता आपली माता, सुंदर इथली माती, या मातीची लाज राखून टाका पाऊल पुढची. छत्रपतींचा आदर्श घ्यावा, छत्रपतींचा आदर्श घ्यावा, गाऊन मंगलगान. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
वधूवर आज सजून आले शुभ या मुहूर्तावरी. आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू तसे लोचनी भावंडासी विसरू नकोस तू मुली, जासी पतीच्या घरा रागाने कुणी बोलिले क्वचितही, सोडू नको नम्रता जाबुली तू दिल्या घरी सुखी रहा. वधूवर आज सजून आले शुभ या मुहूर्तावरी, सुख शांतीचे ज्ञान गुणांचे वचन घेई हातावरी, अंतरपाटातून वधूवर, अंतरपाटातून वधूवर शोभती राधेश्याम. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
पाहुणे मंडळींना सूचना आहे, शेवटची मंगलाष्टिका या ठिकाणी संपन्न होणार आहे. तत्पूर्वी मी कल्याणकर परिवार आणि शेजुळे परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक क्षेत्रातील सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत करून या ठिकाणी सर्वांना अशी विनंती करतो की ह्या मंगलाष्टिकेच्या नंतर या पेंडॉलच्या खालच्या भागात त्या ठिकाणी भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी पाहुणे मंडळींना अशी विनंती आहे की आपण भोजन केल्याशिवाय कुणीही जाऊ नये. शेवटची मंगलाष्टिका.
वधुमाता वधू पिता सांगे आपुल्या लाडकीला, आता सावध सावधान समयो साधा समी क्रियासे वागवादान करा फलार्ध घटिका संपूर्ण लियासे भावे गुरुचे पदाभुज धरा चित्ती स्मरा सादरे दोपाक्षी कुलदैवता धुवरा. वधुमाता वधू पिता सांगे आपुल्या लाडकीला, सासरी सुखाने भाग्य लाभो या लेकीला. तळहाताच्या बोडाप्रमाणे, तळहाताच्या बोडाप्रमाणे जपून चालली शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, सावधान.
या ठिकाणी वधूवर.